ही नाही नाही
नाही.
चहा आणि घावणे मस्त नरम लुसलुशीत झालेले आहे.
दुसरी बाटली ते आंबोळी घातले ना धुतलंय ना मी.
बंद कर.
घेतलं तर चालू आहे.
ये इकडे जाऊ. डोसा आज डोसा आणि चहा. बाहेरचं खाण्यापेक्षा आपलं घरचं चांगलं असतं.
आणि एक कितीतरी दोन चार महिने चालतं का नाही ते, असं केल्यावर तसं व्हायचं आमचं.
इथे
लगेच पाण्यात.
टोपलं आण ना दीदी. आणि टोपल्यावर टाकाय, कारण माझी आई अशीच करायची. टोपल्याने कशी हवा जाते इकडे तिकडे. प्लेटवर टाकल्यानंतर पाणी जातं आणि चिकटतं. टोपल्यावर टाकलं ना की मस्त हवा साईडने निघून जाते आणि ओलं होत नाही. बाहेर नाश्ता करायला बसलेले आहेत.
बंद करू?
असं
तेवढा दिवस जसं मग आलं प्रशिक्षण.
इकडे नाश्ता चालू आहे सगळ्यांचा.
तुम्ही नाही तिकडे या, मला नको दाखवू.
आज जरा टाइम मिळाला झाडांना बघण्यासाठी. बाकी सगळं अजूनपर्यंत कामच होती, हे लाव ते लाव. बघा झाडं, मला झाडांची खूप हौस आहे, त्याच्यामुळे मी छान झाडवाले झालेले. आता मोगरा लावायचा आहे. बॅगा ऑनलाईन मागेल मागवल्या होत्या, मोठ्या आणि छोट्या, तर संपल्या. आता त्या कुंडीमध्ये मोगरा लावतो.
म्हणून बगीचा पहिला पाहिजे. गवती चहा, रुई, परत कढीपत्ता, वडीची पानं आणि आज सगळ्या गॅलरी धुवून काढल्या. झाडांना स्टँड आणले आम्ही काल, एक डझन स्टँड आणले आणि पहिले पहिले होते आमचे आणि हे एक डझन स्टँड आणले. याच्यावरती मी ताटं वि विकत आणली. हे ताटं याच्यावरती ताटं ठेवून आणि मग त्याच्यावरती कुंडी ठेवली, म्हणजे खाली घाण होणार नाही, धुवायला वगैरे गॅलरी मस्त भेटते. हे बघ, हे बघा, सुटसुटीत वाटतात. तिकडे मी ठेवलेले आहेत, दाखवते. आणि झाडांचा आज बंदोबस्त करते मी. आता कटिंग करणार आहोत आणि कुंडी मध्ये लावणार आहे. माती थोडी काढून ठेवलेली आहे आपण, अजून थोडी काढायला पाहिजे कारण पूर्ण माती निघालेली आहे. माती साईड साईडने टाकूया. माती टाकायला मिळतच नाही कारण एकच माती टाकली.
ब्लिंकिट वरून आहे.
हा हा
ब्लिंकिट वरून पडेल ना पंच्याऐंशी रुपयाला.
एक.
हा.
बापरे, चाळीस रुपयाला नारळ असतो, वीस रुपयाला.
कारण दुसऱ्या याच्यावरती नव्याण्णव रुपयाला. मग नव्याण्णव पेक्षा हे पंच्याऐंशी इथे स्वस्तात आहे.
स्वस्तात आहे का? तीस रुपयाचा नारळ आहे.
नाही म्हणजे तसं नाही, म्हणजे महागच आहे, पण त्याच्यात म्हणजे त्याच्यात कमी हो तरी पण महागच आहे. आणि इकडे टाटाचा ऍप आहे ना, त्याच्यात स्वस्त दाखवतील वाटतं, पण तो एका दिवसानी आहे.
जाऊ दे त्याच्यापेक्षा, जाऊ दे, आणूनच आणू नाही तर मग संध्याकाळी जाऊ.
मला काय माहिती चालू, मला वाटलं बंद.
ही माती आपली आता उरलेली आहे, थोडी आता खूप झाली माती, ऑलमोस्ट माझी माती उरली. आज गॅलरी सर्व धुवून काढल्या आणि झाडं सर्व व्यवस्थित लावून घेतली. थोडी माती बाहेर जास्त झाली तर जायस्वंदीच्या झाडाला टाकूया आपण. ती थोडी कमी वाटली मला.
आताच मी गॅलरी वगैरे धुवून काढले सर्व, थोडी माती पडलीच, पुन्हा माती पडली, त्याच्यामुळे मला आता पुन्हा धुवायला लागेल. चवळीच्या शेंगा मी लावलेल्या, हे बघा, एक अजून एक आहे कुठेतरी. हां हे बघा, एक दोन आणि तीन. त्याच्या आधी पण मी पाच सहा शेंगा काढल्या. मला बगीच्याची खूप आवड आहे आणि मस्त सूर्यप्रकाश भेटतो इथे झाडांना. झाडं छान झालेली आहेत. तर झाडं लावून झाली माझी. बासमती तांदळाचा झाड, मोगऱ्याचं झाड आणि या टपमध्ये तुळस आणि वडीची पानं आहेत. हे झाडं, कढीपत्ता, कुबेर, तुळस.
हॉलमधच्या गॅलरीमधली झाडं ही पण गॅलरी साफसफाई करून व्यवस्थित धुवून घेतलेले. इकडे वडीची पानं, रूमची झाडं ही पहिली लावलेली मी ती. या साईडला पण ठेवलेली आहेत जास्वंदी आणि वडीची पानं वगैरे. परत ही अबोली लावलेली आहे, वडीची पानं, लिंबाचं झाड आणि या साईडला सुद्धा लावलेले आहेत चवळी, कोरफड, वडीची पानं.